पुराच्या पाण्यात वाहून 4 म्हशींचा मृत्यू. चंदगड तालुक्यातील उमगाव पैकी सावतवाडी येथील शेतकरी कुटुंबावर संकट. सध्या सर्वत्र मुसळधार पाऊस असल्यामुळे नेहमी जांभरे भागात पूरजन्य परिस्थिती राहते. अशातच एका गरीब कुटुंबातील शेतकऱ्यांच्या 4 म्हशी पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेल्या. त्यामुळे या शेतकऱ्यांचं लाखोचं नुकसान झालं असून या कुटुंबावर दुःखाचं सावट आलंय.
चंदगड तालुक्यातील उमगाव येथे हिरगा रामा गावडे राहणार सावतवाडी या शेतकऱ्याच्या म्हशी रानावर चरायला गेल्या असताना हा आकस्मिक प्रकार घडून आला. यावेळी सर्व म्हशी तेथील पुराच्या पाण्यातून वाहून गेल्या. त्यातील सापडलेल्या मृत जनावरांना काही काळानं दफन करण्यात आलं. सदर घटनेची गांभीर्यानं दखल घेऊन प्रशासनाने मदत जाहीर करावी अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे. एकंदरीत या घटनेनं गावडे कुटुंब कोलमडून पडलं आहे. त्यामुळे त्यांना दुःखातून सावरण्यासाठी आपण सर्वांनी एक मदतीचा हात पुढं करूया असं आवाहन समाजसेवक चंद्रकांत गावडे यांच्याकडून करण्यात आलंय. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.